Hello, welcome back to Prageet World. तर आता गुढीपाडवा आलेला आहे आणि सगळ्यांनाच माहिती आहे की गुढीपाडव्यापासून आपलं मराठी नवीन वर्षाची सुरुवात होते आणि मराठी नवीन वर्षामधील गुढीपाडवा हा पहिला सण आहे. त्यामुळे हा सण आपण जोरदार साजरा केला पाहिजे. तर हे तर सगळ्यात महत्त्वाचं झालंच, तर त्यासाठी क्लिनिंग पण तर झाली पाहिजे. त्यामुळे मी गुढीपाडव्यासाठी जी काही कानाकोपऱ्यातली सगळी क्लिनिंग आहे ती आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहे आणि तेच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर तुम्हालाही यामध्ये काही टिप्स आणि मा माझी क्लिनिंग मी कशी करते ते नक्कीच कळेल. तर चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर इथं जे काही आपले स्लायडिंग डोअर असतात, स्लायडिंग विंडो असतात, तर त्या बऱ्याच वेळेला आपण क्लिनिंग करण्यात येत नाहीत. पंधरा दिवसानंतर, महिन्यानंतर क्लीन होतात. रेग्युलरमध्ये आपण तेवढं त्याच्याकडे लक्ष देत नाहीत. तर माझं पण तसंच झालेलं आणि आता म्हटलं आहेच सण आलेला तर सगळी क्लिनिंग जी काही कानाकोपऱ्यातली आहे तर ती करूया. तर हे बघा, असे जे काही डाग आहेत तर ते त्यावरती पडतात सारखं त्याला हात लावून लावून, तर तेच मी आज सगळे क्लीन करत होती. आणि खालच्या साईडला पण असे भरपूर काही डाग आहेत आणि ते असं जर दाखवायला गेलं तर कॅमेऱ्यामध्ये तेवढं कॅप्चर होत नाही आणि क्लिअर दिसत नाहीत. पण समोर जर पाहायला गेलं ना तर असे हात लावून आपले भरपूर असे डाग पडलेले असतात आणि तेच मी आज सगळे एका कापडाने व्यवस्थित पुसून घेत आहे. तर इथं मी मागच्या वेळेस डीमार्टमधून कोलिन आणलं होतं आणि त्यानेच हे क्लीन करते. तर ते क्लीन तर होतात पण थोडंसं शाईनसुद्धा होतं, म्हणून मी कोलिनचा वापर करते. जर आपल्याकडे कोलिन नसेल तरी आपण घरगुती असंच लिक्विडसुद्धा बनवू शकतो. माझं पण जेव्हा हे कोलिन संपेल तर मी पण तसंच लिक्विड बनवणार आहे. तर त्या लिक्विडमध्ये आपल्याला पाणी घ्यायचं, त्यामध्ये एक दोन चमचे विनेगर घालायचं, एक शॅम्पू असतो छोटं पॅकेट तर ते घालायचं आणि त्यासोबत एक पाच सहा थेंब ऑइलचे घालायचे, जे आपलं रेग्युलर ऑइल आपण कोकोनट ऑइल केसांसाठी वापरतो तर ते घालायचं, जेणेकरून हे क्लीन तर होतं पण त्यासोबत याला छान अशी शाईनसुद्धा येते. तर आता तुम्हाला दिसत असतील जरा बऱ्यापैकी डाग की कसे डाग पडलेले आहेत आणि हे तेवढे व्यवस्थित निघत नव्हते. बरेच दिवस झालं जर दुर्लक्ष केलं ना तर असंच होतं. तर तेच मी आज काढण्याचा प्रयत्न करत होते. तर अशा प्रकारे मग आतून आहेत काही डाग आणि काही डाग बाहेरून पण आहेत. तर तेच मी आता मागून पुढून म्हणजे स्लाईड इकडची तिकडे, तिकडची इकडे करून हे सगळं क्लीन करत होते.
आणि बाहेरच्या प्रकाशामुळे ते कसं रिफ्लेक्शन होतं आणि मग ते अशा प्रकारे उजेड कमी जास्त होतो, त्यामुळे हे सगळं असं दिसत आहे. तर त्यासोबत आज घरातील सगळीकडच्या ज्या काही जाळ्या झालेल्या आहेत तर त्या पण काढायच्या आहेत आणि भरपूर काही गोष्टी आहेत अशा छोट्या मोठ्या की जिथे आपण खूप कमी क्लीन करतो, तर तेच सगळं आज मी क्लीन करून घेणार आहे, जेणेकरून आपला जेव्हा कुठला पण सण येईल घरामध्ये तर तेव्हा आपल्याला तो सण करताना एक छान वाटेल आणि आपण एकदम उत्साहामध्ये तो सण साजरा करू. तर हे तर झालंच, यासोबत आज मी नंतर जे काही आपले सगळे स्विच बोर्ड आहेत तर ते पण बघा असे धुळीने घाण झालेले असतात, सारखी त्याच्यावर छोटी मोठी धूळ लागतेच. त्यासोबत आपण जेव्हा ते ऑन ऑफ करतो तर तेव्हा ते पण त्याच्यावरती आपले हातांचे वगैरे डाग, बोटांचे ठसे उमटलेले असतात, तर ते पण ह्याच कोलिनने मी क्लीन करत आहे किंवा जे सांगितले लिक्विड त्याचा पण आपण वापर करू शकतो. पण हे आपण याच्यावरती डायरेक्टली स्प्रे न करता असंच एका कापडावरती घ्यायचं आणि नंतर मग तो कापड याला लावून व्यवस्थित असं क्लीन करून घ्यायचं. खूप लवकर हे क्लीन होतं, त्यासोबत हे सुद्धा एकदम चकाकतं आणि फ्रेश दिसतं. जसं होतं तसं एकदम किती पण तुमचा घाण झालेला स्विच बोर्ड असेल अशा प्रकारे जर क्लीन केलं ना तर तो लवकर आणि छान अशा प्रकारे क्लीन होतो. आज मी जे काही घरातले जेवढे काही स्विच बोर्ड आहेत सात आठ सगळे मी अशा प्रकारेच छान मस्त असे क्लीन करून घेतले. आणि घरामध्ये कुठलाही कानाकोपरा जेव्हा आपला चकाकतो किंवा आपण क्लीन करतो ना तर खरंच खूप भारी फिलिंग येते. माझ्या बाबतीत तरी तसंच खूप होतं की खूप छान वाटतं. पण स्विच बोर्ड क्लीन करताना थोडीशी काळजी घेऊन स्विच बोर्ड क्लीन करायचं. पिन वगैरे जर काही असतील तर त्या व्यवस्थित काढून छान असं क्लीन करायचं. मस्तपैकी आजची जी काही आहे ती अशीच दुपारच्या वेळामधली ही कामे आहेत आणि हेच तुमच्यासोबत मी आज शेअर करत आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ जर असा आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि अजून कसे व्हिडिओ तुम्हाला पाहायचेत ते पण मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून मी त्या प्रकारचे व्हिडिओ बनवून तुमच्यासोबत ते शेअर करत जाईल. मला पण म्हणजे एक प्रोत्साहन येईल की तुम्ही व्हिडिओ पाहता आणि काय काय व्हिडिओमध्ये तुम्हाला आवडतं ते पण मला तुमच्या कमेंटद्वारे कळेल. सो कमेंट नक्की करायला विसरू नका. तर चला त्यानंतर म्हटलं तर मी जेव्हा अशी कुठली पण क्लिनिंग करते किंवा कोणतंही काम असो, आमची टिया बेबीमध्ये मध्ये येणार आणि मी जी काही करते ते पण सेम तिला करायला खूपच आवडतं. तर मी तर कोलिनची स्प्रे बॉटल घेऊन जे काही क्लीन करत होते तसंच तिने पण ती एक बॉटल घेतली आणि तिचं चालू होतं की मी पण असंच करणार.
तर तिला म्हटलं ठीक आहे तू कर, पण याच्यामध्ये नॉर्मल पाणी आहे, याच्यामध्ये कुठलंही काहीही दुसरं लिक्विड नाही आहे. हे झाडांसाठीची स्प्रे बॉटल आहे. तर तेच ती घेऊन मग तिचं पण असतं चालू की कपडा घेऊन क्लिनिंग वगैरे करणं. तर चला ती आता गेलेली आहे तिच्या कामाला. तर त्यानंतर आपलं हे जे मेन डोअर आहे ते पण भरपूर असं धुळीने घाण झालेलं असतं. आमचं तरी होतं, कारण त्याच्यासमोरच एक जे स्टेप्ससाठीचं डोअर आहे ते नेहमी ओपन असतं आणि त्यामुळे मग इथे भरपूर धूळ जमा होते आणि मग हे थोडंसं खराब होतं, याच्यावरती धूळ जमा होते आणि मग चांगलं नाही वाटत. आपलं मेन डोअर जे आहे कधी पण नेहमी स्वच्छ असावं आणि त्यातले त्यात सुशोभितसुद्धा केलेलं असावं छान प्रकारे. त्यासोबत हे जे हँडल आहेत तर हे पण खराब होतात आपण हात लावल्यामुळे, तर हे पण सगळं मी आज व्यवस्थित क्लीन करून घेत आहे. असं नाही आहे की याला खूप वेळ लागतो किंवा खूप मेहनतही लागते. खूप साधी सोपी कामे आहेत, थोड्याशाच वेळेमध्ये होतात, फक्त ते आपण लक्ष देऊन केले पाहिजेत. त्यानंतर जो काही उंबरा आहे, पूर्ण आपली चौकट आहे, या सगळ्याच गोष्टी मी बारीक बारीक आज सगळ्याच क्लीन केलेल्या आहेत. कारण रेग्युलर जेव्हा आपण घरामध्ये डेलीची आपली साफसफाई असते, क्लिनिंग असते, यामध्ये एक गोष्टी आपण इन्क्लूड करत नाहीत किंवा दुर्लक्ष होतं, त्यामुळे मग आज हेच सगळं मी क्लीन केलेलं आहे पूर्ण. आणि खूप भारी वाटतं जेव्हा असं क्लिनिंग करतो आणि जेव्हा आपण असं क्लिनिंग करतो तेव्हा पण आपल्याला कळतं की अरे आपण इथे लक्ष दिलं नाही आणि याच्यावर बरेच दिवस झालं धूळ जमा झालेली आहे. तर थोडंसं असं लक्ष देऊन घरामध्ये छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा आपण छान अशा क्लीन केल्या पाहिजेत. चला आता आपण ही गुढीपाडव्याची साफसफाई तर आहे, तर सगळीच साफसफाई आणि छान असं झालं पाहिजे. तर त्यासोबत आता हे जे आपल्या दाराचे तोरण असतात तर ते पण आपण रेग्युलरमध्ये किंवा त्याला एवढं पाहत नाही, चार पाच महिने झाले तर असं एवढं लक्ष देत नाहीत, तर ह्याच्यावरती पण भरपूर अशी धूळ जमा झालेली असते आणि ते जुनाट दिसायला लागतात. तर त्यामुळे मी आज हे सगळे व्यवस्थित काढून घेत आहे. बरेच दिवस झाले हे पण दिवाळीपासून काढलेले नव्हते, तर हे सगळे आज स्वच्छ करून घेणार आहे. तर जे एक आहे पलीकडच्या साईडचं तोरण ते नाही काढलं, कारण ते आत्ताच एक पाच सहा दिवसांपूर्वीच लावले, एका व्हिडिओमध्ये मी दाखवलंसुद्धा होतं, कारण ते पलीकडच्या साईडचं फर्निचर चालू होतं त्यामुळे ते आम्ही काढून घेतलेलं होतं आणि तिथे नवीनच लावलेले, ते काही घाण नाही झालेलं. तर चला बाकीचे जे आहेत तर ते सगळे मी इथे धुवून घेणार आहे. तर त्यासाठी मी इथे थोडंसं कोमट पाणी घेतलेलं आहे, खूप जास्त नाही, नॉर्मली आपला हात बुडेल एवढं कोमट पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये आपले जे नॉर्मली रेग्युलरचे जे काही शॅम्पू असतात, कुठलाही शॅम्पू असू द्या, त्याचं एक छोटंसं पॅकेट टाकायचं आणि त्यामध्ये हे अर्धा तास किंवा पंधरा ते वीस मिनिटं भिजवून ठेवायचं आणि त्यानंतर मग हे आपण परत एकदा चांगल्या स्वच्छ पाण्यातून विसळून घ्यायचं. अशा प्रकारे केल्यानंतर हे खूप छान निघतात आणि नवीन आणि फ्रेशसुद्धा दिसतात.
तर आज मी तेच केलेलं आहे. आता याला पंधरा वीस मिनिटे ते भिजवून ठेवणार, तोपर्यंत बाकीची अजून जी काही माझी साफसफाई आहे तर ती करून घेते. तर इथे जाळ्या लागलेल्या होत्या आणि म्हणजे ते विंडोच्या पण बाहेरच्या साईडला आहेत, पण ते किचनमधून मला आज दिसल्या आणि म्हटलं की आता या भरपूर मोठ्या मोठ्या जाळ्या झालेल्या होत्या, त्या सगळ्याच आज क्लीन केल्या पाहिजेत, त्याशिवाय काही पर्याय नाही आहे. कारण ते जाळ्या लागलेल्या घरामध्ये जेव्हा आपण पाहतो ना ते खूप विचित्र वाटतं आणि आपल्यासाठी चांगलंसुद्धा नसतं. तर जी आपली विंडोची बाहेरची साईडची जी ग्रिल असते त्याच्या पण त्या बाहेर होत्या, पण ते किचनमध्ये आपण असतो नेहमी तर तिथून ते सारखंच दिसतात, तर ते थोडंसं काढणं जरा पॉसिबल नव्हतं. तरी पण मी आज असं झाडूच्या साहाय्याने थोडासा झाडू वाकडा तिकडा करून, माझी पण बॉडी इकडे तिकडे वाकडी तिकडी करून फायनली त्या जाळ्या मी काढून घेतल्यात आणि त्यामुळे थोडंसं मग छान वाटते. त्याचसोबत ही किचनची जी विंडो आहे तर ती वरच्या साईड जी आहे ती पूर्ण अशी पॅक आहे आणि हे क्लीन करायला पण थोडंसं अवघड जातं. तरी पण बघा मी अशा प्रकारे हात घालून ते क्लीन करून घेतले. तिकडे पण बाहेरच्या साईडने भरपूर अशी धूळ जमा झाली होती, तर ती पण आज मी सगळी क्लीन करून घेतली. त्यासोबत विंडोचं जे काही पार्ट आहे पूर्णच सगळं मी आज स्वच्छ असं करून घेतलं आहे. आणि फिल्टरचं पण झालं तर आपलं ओपन किचन आहे आणि किचनमध्ये काही असं कुठल्याही म्हणजे गोष्टी अशा झाकून नाही आहेत ओपन किचन असल्यामुळे. तर फिल्टरसुद्धा मग याच्यावरती पण वरच्या साईडला मी जेव्हा आता वरती चढले तेव्हा कळालं की इथे पण भरपूर अशी धूळ जमा झालेली आहे. जसं फिल्टर लावलं तसं तर क्लीन केलंच नव्हतं आणि फिल्टरला लावून पण पाच सहा महिन्याच्या वर झालेले आहेत. तर खालची साईड आपल्याला दिसते खालून की क्लीन आहे नाही, किंवा खालच्या खाली आपण असं हाताने एक कपडा वगैरे मारला तर लगेच ते काम होऊन जातं. पण वरती जेव्हा चढले तेव्हा वरची साईड बघितली तर त्यामुळे ते पण लगेच क्लीन करून घेतलं. आणि त्याचसोबत फिल्टरचा जो स्विचबोर्ड होता तर तो पण आज सगळा व्यवस्थित क्लीन करून घेतला. प्लग काढून घेतली आधी आणि मग नंतर व्यवस्थित असं क्लीन करून नंतर परत ती अजून प्लग लावून टाकला. तर अशा प्रकारे ही फिल्टरसुद्धा पूर्ण अशी क्लिनिंग झाली. आता उन्हाळा पण लागलेला आहे आणि जास्त अशी कामेशी करावी तर वाटत नाहीत, त्यामुळे आपण असंच हे या गोष्टी ज्या आहेत छोट छोट्या मोठ्या आठ दिवसात पंधरा दिवसामध्ये लक्ष देऊन आपण जर क्लिनिंग केली तर आपल्यावर पण खूप जास्त लोड पडत नाही.
जेव्हा पण आपण क्लिनिंग करतो तर ती लगेचच्या लगेच केली तर खूप जास्त ते खराब न झाल्यामुळे कमीत कमी वेळामध्ये आणि कमी मेहनतीमध्येच हे काम होतं, तर त्यामुळे ते आपण केलं पाहिजे. आणि गरमीमुळे ना खरंच काम करताना घाम वगैरे पण येतो. तर इथे बघा मी आता घसरून पण पडत होते, <laughs> तर ते होतच असतं. त्यानंतर आता हे फायनली तुम्ही बघितलं आहे, हा पण बोर्ड किती घाण झाला आहे बाथरूमचा. तर आता हा पण मी आज लगेच क्लीन करून घेते. तर हे पण तुमच्यासोबत शेअर करावं म्हटलं. तर आता हे सगळी जी काही आहे तर माझी छोटी मोठी क्लिनिंग झालेली आहे आणि या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला एकदम डीपमध्ये दाखवलेल्या नाही आहेत. व्हिडिओ जेवढ्या मिनटामध्ये तुम्ही पाहता त्याच्यापेक्षा खूप जास्त वेळ या सगळ्या गोष्टींना लागलेला असतो. यातले जे काही छोटे छोटे शॉर्ट्स आहेत ते मी तुमच्यासोबत शेअर करत असते. तर चला, हा छोटासा व्हिडिओ होता ज्यामध्ये मी तुम्हाला काही टिप्स सांगितलेले आहेत आणि काय काय आपण घरामध्ये स्वच्छता सगळ्याच गोष्टींची कशी केली पाहिजे. माझी तर पाडव्याची तयारी होत आलेली आहे. तुमची तयारी कुठपर्यंत आली आहे ती नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि अजून असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की जाता जाता सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि त्यासोबत व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक स सुद्धा करा. तर भेटूया अजून अशा छान छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तुम्हीसुद्धा छान अशी जोरामध्ये तयारी करा.